बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने महाराष्ट्र हादरला असून हे प्रकरण ताजे असतानाच धाराशिवच्या सरपंचांवर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याने गावासह परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. आता धाराशिवमधील सरपंच हल्ला प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. तुळजापुरातील सरपंचाने बंदुकीचं लायसन्स मिळवण्यासाठी हल्ल्याचा बनाव रचल्याचं स्पष्ट झालंय. सरपंच Namdev Nikham यांची फिर्याद आणि घटनास्थळ पंचनाम्यातील तफावतीमुळे हा बनाव उघड झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
तुळजापूर तालुक्यातील अ, मेसाई जवळगा गावचे सरपंच श्री Namdev Nikham यांनी दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाल्याची तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये त्यांनी त्यांच्या गाडीवर फोर व्हीलरवर चार अज्ञात इसमांनी टू व्हीलरवर पाठीमागून येऊन हल्ला केला आहे आणि अ, त्या हल्ल्याचं स्वरूप असं त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या गाडीवर सर्वप्रथम अंडी टाकली, त्यानंतर दगड मारले आणि नंतर गाडीमध्ये पेट्रोल टाकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, अशी त्यांनी तक्रार तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिली होती. घटनेचं गांभीर्य अ, पोलिसांनी ओळखलं आणि तात्काळ मागील चार पाच दिवस अतिशय सखोल बारकाईनं तपास करण्यात आला. वेगवेगळी पथकं त्या ठिकाणी कार्यरत होती आणि ह्या सर्व तपासांती अ, आम्ही त्या घटनास्थळाची खूप बारकाईनं पाहणी केली. फिर्यादीतील त्यांचे जे नमूद बाबी होत्या, नमूद मुद्दे होते, त्याची देखील पडताळणी केली. त्या पडताळणीमध्ये बरीच विसंगती त्या ठिकाणी दिसत होती. प्रत्यक्ष घटनास्थळावरची परिस्थिती आणि फिर्यादीमधील अ, त्यांची नमूद तक्रार याच्यामध्ये बरीच तफावत त्या ठिकाणी दिसत होती. ह्या सर्व बाबीची बारकाईनं पडताळणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर अ, आम्ही फिर्यादीकडं सखोल विचारपूस करता, सखोल तपास करता अ, फिर्यादींनी अ, कबूल केलेला आहे की त्यांनी हा बनाव केला होता आणि हा बनाव त्यांना अ, त्यांना आत्मसंरक्षणासाठी वेपन लायसन्स म्हणजे शस्त्र परवाना पाहिजे होता आणि त्या शस्त्र परवाना मिळवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला आहे असं कबूल केलेलं आहे. आणि अ, पोलिसांनी अतिशय बारकाईने तपास करून, सखोल तपास करून या गुन्ह्याचा उलगडा केलेला आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर बीडमधील गुंडाराज ओरड सुरू असतानाच सत्ता वर्चस्व दाखवण्यासाठी पिस्तूल गन बाळगण्याचं लायसन्स मिळवण्यासाठी वाटेल ते केलं जात असल्याचंही समोर आलंय. तुळजापुरातील सरपंचाने बंदुकीचं लायसन्स मिळवण्यासाठी जीवघेणा हल्ला झाल्याचा बनाव रचल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
बनाव रचल्याची भांडाफोड झाल्यानंतर मोठी खळबळ उडाली आहे. राज्यात बीड जिल्ह्यातील माजी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यामध्ये पवनचक्की कंपनीच्या गुंडांची दहशत समोर आली. याचाच फायदा घेत मेसाई जवळगा येथील सरपंच नामदेव निकम यांनी स्वतःला आत्मसंरक्षणासाठी शस्त्र परवाना मिळावा म्हणून दोन मोटरसायकल स्वारांनी त्यांच्या गाडीचा पाठलाग करत दगड मारून, पेट्रोलचे गोळे आणि अंडी फेकून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याचा बनाव केल्याचे उघड झालंय. सरपंचांनी तपासात कबुली दिल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी दिली. या प्रकरणाला धार मिळावी म्हणून सरपंच आणि ग्रामस्थांनी शोले स्टाईल आंदोलनही केले. फिर्यादी सरपंच नामदेव निकम यांनी सांगितलेली माहिती आणि प्रत्यक्ष घटनास्थळी असलेली परिस्थिती वेगळी असल्याने पोलिसांनी सखोल तपास केला असता त्यांनी बनावाची कबुली दिली. पुढील तपास सुरू असून कायदेशीर बाबी तपासून पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचे पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी सांगितले.